सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईतल्या पवईत पालिका पथकावर दगडफेक करण्यात आलेली आहे आणि यात पोलीस जखमी झालेत. अतिक्रमण काढत असताना दगडफेक करण्यात आलेली आहे. पवईतील जयभीम नगर झोपडपट्टी वाचवा आंदोलन चिघळलंय. झोपड्यांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर दगडफेक करण्यात आलेली आहे आणि यात 5 पोलीस जखमी झाल्याची माहिती समोर येते. मुंबईतून ही सर्वात महत्त्वाची बातमी. मुंबईतल्या पवईत पालिका पथकावर, अतिक्रमण विरोधी पथकावर आणि पोलिसांवर दगडफेक करण्यात आलेली आहे. अतिक्रमण काढत असताना दगडफेक करण्यात आलेली आहे. तर पवईतील जयभीम नगर झोपडपट्टी वाचवा आंदोलन चिघळलं असल्याची माहिती समोर येते. तर झोपड्यांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर दगडफेक करण्यात आलेली आहे. तर यात 5 पोलीस जखमी झालेले आहेत. तर यावर कोणती कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण अतिक्रमण विरोधी पथकावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या पथकावर ही दगडफेक करण्यात आलेली आहे. तर मुंबईतल्या पवईत पालिका पथकावर दगडफेक करण्यात आली. अतिक्रमण काढत असताना दगडफेक करण्यात आलेली आहे. पवई जयभीम नगर झोपडपट्टी वाचवा आंदोलन चिघळलंय. तर झोपड्यांवर कारवाई करण्यासाठी जे पोलीस गेले होते, जो पथक गेलं होतं त्यांच्यावर दगडफेक करण्यात आलेली आहे. यामध्ये 5 पोलीस जखमी झाल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, मुंबईतल्या पवईत पालिका पथकावर दगडफेक झालेली आहे, पोलीसही आज जखमी झाल्याची माहिती समोर येते. काय नेमकं घडलंय तिकडे?
नक्कीच प्रज्ञा, पवई येथील जयभीम नगर हा जो झोपडपट्टी एरिया आहे, या एरियामध्ये अतिक्रमण विभागाने, निष्कासन विभागाने जी कारवाई केली आहे ती कारवाई सकाळी 10:30 वाजल्यापासून चालू होती. पोलीस आणि जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत ही कारवाई चालू होती. पालिकेच्या एस विभागाकडून या अगोदरच इथल्या झोपडपट्ट्यांना जो नोटीस देण्यात आली होती. मात्र आज ही जी तोडक कारवाई करताना पालिका अधिकारी आणि जे BMC अधिकारी आणि पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर तेथील स्थानिकांनी दगडफेक केली आहे. दगडफेकीत आतापर्यंत 5 जे पोलीस आहेत ते गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती येते. आणि हॅलो
जी जी बोला महेंद्र.
नक्कीच प्रज्ञा, या सगळ्या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय आणि आता पोलीस आणि जी झोपडपट्टी वासिक आहेत त्यांच्यात नेमकी आता काय परिस्थिती आहे ती हाताळली जाते. त्यानंतर तिथे डीसीपी आहे ते या इथे पोहोचले आहेत. सध्या इथे तणावाचं वातावरण आहे प्रज्ञा.
जी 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 आता यापुढे काय कारवाई होण्याची शक्यता आहे, कारण 5 पोलीस यात जखमी झालेले आहेत.
आता तरी सध्या तिथे तणावाचं वातावरण आहे आणि जी काही दगडफेक झाली आहे त्याची आता नियमित चौकशी होईल आणि त्यानंतरच या संदर्भात सगळं स्पष्ट होईल. नेमका हा प्रकार काय होता आणि ह्या लोकांनी जी दगडफेक केली त्याच्या मागे त्यांचा काय उद्देश होता आणि आता जे डीसीपी आहे ते तिथे पोहोचले आहेत, त्या संदर्भात अधिक थोडंफार तपास चालू आहे तिकडे. थोड्या काही वेळामध्ये समजेल काय नक्की तिथे वातावरण आहे ते.
जी जी, धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.